हिवाळ्यात पायांना भेगा पडणं, पायांवर Tan जमा होणं, पायांची स्किन प्रचंड ड्राय पडणं, हे सगळे प्रॉब्लेम्स तुम्ही फेस करताय का? मग थांबा, कारण आज मी यावर एक बेस्ट सोल्युशन देणार आहे. हे सोल्युशन सुपर फास्ट असणार आहे, म्हणजे अगदी 5 दिवसात तुमचे पाय Tan फ्री, क्रॅक फ्री आणि मॉइश्चराइज सुद्धा दिसणार आहेत. आणि ते आहे mohaचं foot care cream. आणि याच foot care क्रीमचा आज आपण रिव्ह्यू करणार आहोत. आता रिव्ह्यू म्हटल्यावर सर्वात पहिला पॉइंट म्हणजे पॅकेजिंग, इंग्रेडियंट्स आणि शेल्फ लाईफ. सो ही foot care cream अशा ट्यूब पॅकेजिंगमध्ये येते आणि यामध्ये पपाया, ॲलोवेरा आणि पेपरमिंट असे इंग्रेडियंट्स आहेत. शिवाय याची जी शेल्फ लाईफ आहे ती 2 इयर्सची आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न तुमच्या डोक्यात आला असेल ते म्हणजे how to use this product. हे प्रोडक्ट नेमकं वापरायचं कसं? सो हे प्रोडक्ट वापरण्यासाठी तुम्हाला सर्वात आधी तुमचे पाय स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर तुम्हाला ही क्रीम पायांना लावून घ्यायची. याची कन्सिस्टन्सी बघा, अगदी थिक आहे आणि पेपरमिंटचा छान फ्रेग्रन्स सुद्धा येतोय. आता ही क्रीम व्यवस्थित पायांना मसाज करून घ्या आणि या क्रीमला पायामध्ये ॲब्झॉर्ब होऊन द्या. ही सेम प्रोसिजर तुम्हाला दिवसातून 2 वेळा करायची आहे. आणि हो, एक महत्त्वाची टिप, तुम्ही रात्री झोपताना जर सॉक्स घालून झोपलात ना तर सकाळी उठल्यानंतर स्किन स्मूथ व्हायला मदत होईल आणि यामुळे काही दिवसातच तुम्हाला रिझल्ट दिसून येईल. काही दिवसातच म्हणजे अगदी 5 दिवसात रिझल्ट दिसून येईल. आता mohaच्या या foot care क्रीमचे बेनिफिट्स कोणते? सो नंबर 1, जसं मी व्हिडिओमध्ये आधी सांगितलं, यामध्ये पपई आहे. सो पपईमुळे पायांची त्वचा ब्राईट आणि सॉफ्ट व्हायला मदत होते, कारण पपईमध्ये खूप जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात. नंबर 2, यामध्ये जे पेपरमिंट आहे त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह व्हायला मदत होते, ज्यामुळे स्किनला खाज येत नाही आणि पायाला स्मूदिंग आणि रिलॅक्स फिलिंग येतं. नंबर 3, आता ॲलोवेरामुळे काय होतं तर त्वचा हायड्रेट होते आणि याने पाय मॉइश्चराइज्ड राहायला सुद्धा मदत होते. शिवाय स्किन इरिटेशन सुद्धा हील होतं. सो आता युजली ड्रायनेसमुळे काय होतं तर पायांवर डेड स्किन जमा होते आणि ही क्रीम जर आपण वापरली ना तर त्यामुळे स्किन एक्सफोलिएट व्हायला मदत होते आणि डेड स्किन निघून जाते आणि जर क्रॅक हील असतील तर ते पुन्हा स्मूथ होते. आता सर्वात महत्त्वाचा फॅक्टर म्हणजे प्राइस. बोलूयात या क्रीमच्या प्राइसबद्दल. सो या foot care क्रीमची जी प्राइस आहे ती आहे फक्त 305 रुपये. Foot care क्रीमसाठी मला ही प्राइस अफोर्डेबल वाटते.
पण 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 चेरी ऑन the cake म्हणजे जर तुम्ही moha 25 हे कुपन वापरलं तर तुम्हाला मिळणार आहे 25%, 25% डिस्काउंट. सो मस्त डील आहे ना? एवढंच नाही तर moha तुम्हाला देते 100% मनी बॅक गॅरंटी. हो, जर या क्रीमने 5 दिवसात तुम्हाला रिझल्ट दिले नाहीत तर तुम्हाला तुमचे पैसे रिटर्न मिळतील. सो आता तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की इतर ब्रँड्स असताना आम्ही moha foot care cream का घ्यावी? तर इतर ब्रँड्सच्या तुलनेत ही क्रीम बेस्ट ऑप्शन का आहे? तर याची प्राइस इतर ब्रँड्सच्या कम्पॅरेटिव्हली moha foot care cream खूप अफोर्डेबल आहे. शिवाय हे प्रोडक्ट जे आहे ते सल्फेट फ्री आहे. यातले सर्व इंग्रेडियंट्स जे आहेत ते नॅचरल आहेत, त्यामुळे स्किनवर फोड येणं किंवा त्वचा फाटणं असे साईड इफेक्ट्स होत नाहीत. आणि हो, mohaचे जे सगळे प्रोडक्ट्स आहेत ते क्रुएल्टी फ्री आहेत, पॅराबेन फ्री आहेत
आणि ही क्रीम क्लिनिकली टेस्टेड सुद्धा आहे.
इतर ब्रँड्सच्या कम्पॅरिझनमध्ये मी तर 100% moha foot care क्रीमच तुम्हाला सजेस्ट करणार आहे,
कारण moha हा हाऊस ऑफ चरकचा ब्रँड आहे आणि त्यांची आयुर्वेदामध्ये 75 वर्षांची लेगेसी आहे.
So yes, moha foot care क्रीमला मी तर 10 ऑन 10 देते.
आणि तुम्हाला एक सिक्रेट सांगू का, या क्रीमने मला तर फर्स्ट ॲप्लिकेशन नंतरच रिझल्ट दिलाय.
तुम्हीही या हिवाळ्यात ही क्रीम वापरून बघा. ही क्रीम ऑनलाईन सगळीकडे अवेलेबल आहे आणि मला तुमचे जे रिव्ह्यूज आहेत ते कमेंट्समध्ये शेअर करा. आणि हो, महत्त्वाचं, पाहत रहा Lokmat Sakhi.